परमेश्वर भगवान की जय नमस्कार मैत्रिणी मी तुमच्यासाठी एक खंडोबाचे पद म्हणत आहे धनगराची लेख बाई नटली सुंदरी धनगराची लेख बाई नटली सुंदरी अन भानू म्हणून वेडा झाला मल्हारी अनभानू भानू म्हणून वेडा झाला मल्हारी ಧರರೇ ನಟಲಿ ಸುಂದರಿ ಧನಗರೇ ಬ ನಟಲಿ ಸುಂದರಿ ಅನ್ಬಾನು ಬಾನೂ ಮನ ಮಲ್ಲಾರಿ ಅನ್ಬಾನು ಬಾನೂ ಮನ ಮಲ್ಲಾರಿ ಪೋರ ಇಂದರ ಜೋರ ಚಂದರಾಜಿ ಪೋರ ಇಂದರ ಜೋರ ಚಂದರಾಜಿ ಧನಗರ ಜನ್ಮಲಿ ಚಾ ನಿಶೂ ಪ್ರೀ धनगराच्या घरी जन्मली चांदणी शोकराची मल्हारीची प्रीती जडली वरी मल्हारीची प्रीती जडली वरी अनबानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी अनबानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी धनगराची लेख बाई नटली सुंदरी धनगराची लेख बाई नटली सुंदरी अनबानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी अनबानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी मल्हारी माळ गडावरी भांडण लागत मल्हारी माळ गडावरी भांडण लागत रुसून बसली मासारानी आणि जे जेजोरी गडात ಬಸ್ಲಿ ಮಸರಾ ನಿಜ ಮಲ್ಲಾರಿ ಬಾನೂಲ ಜಾಗ ಪಾಯ ಮಲ್ಲ ಬಾನೂಲ ಪಾಯಿ ಅನ್ಬಾನು ಬಾನೂ ಮನೂನ ಬೇಡ ಮಲ್ಲಾರಿ ಅನ್ಬಾನು ಬಾನೂ ಮನೂನ ಬೇಡ ಮಲ್ಲಾರಿ ಧನಗರ ಚಿ ಲೆಕ ಬಟಲಿ ಸುಂದರಿ ಧನಗರೀ ಲೆಕ ಬಟಲಿ ಸುಂದರಿ अन बानो बानू म्हणून वेडा झाला मल्हारी बानो बानू म्हणून वेडा झाला मल्हारी जेजुरीचा देव नांदे चंदन पुरात जेजुरीचा देव नांदे चंदन पुरात बानाईच्या घरी देव अंगण झाडीत बानाईच्या घरी देव अंगण झाडीत येऊन मेंढ्या बानू संगे जातो डोंगरी ಡೋಂಗು ಬಾನು ಸಂಗೆ ಮನೂನಾರಿ ಅಣಾನು ಬಾನು ಮನ ಮಲ್ಲಾರಿ ಧನಗರೇ ನಟಲಿ ಸುಂದರಿ ಧನಗರೇ ನಟಲಿ ಸುಂದರಿ ಅನ್ಬಾನು ಬಾನೂ ಮನ ಮಲ್ಲಾರಿ अन बानू बानो म्हणून वेडा झाला मल्हारी मल्हारी माण्ड एळकोट एळकोट जय मल्हार नमस्कार मैत्रिणींनो मी तुमच्या तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा नमस्कार धन्यवाद